नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, अंगणवाडी सेविका ताईंनी सरकारला दिला अल्टिमेट, पुन्हा होणार आझाद मैदानावर आंदोलन. मित्रांनो, याबद्दलची जी काही अपडेट आहे, बातमी आहे, ही सर्व आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जरा वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. संपूर्ण अपडेट, संपूर्ण बातमी काय आहे, सर्वच्या सर्व आपण जाणून घेऊयात. वेतनवाढीची अंमलबजावणी रखडल्याने अंगणवाडी सेविकांनी उद्यापासून बेमुदत संप उपोषण करणार असल्याचं जाहीर केलं आहे. 25 सप्टेंबर रोजी जेल भरो आंदोलन करण्यात येणार आहे. उद्या सकाळी 10 वाजता आझाद मैदानावर समितीमधील 7 घटक संघटनांचे 25 नेते बेमुदत उपोषणात सहभागी होणार असल्याची माहिती यावेळी देण्यात आली आहे. नेत्यांनी पाठिंबा देण्यासाठी रोज 150 अंगणवाडी कर्मचारी 24 तासांच्या साखळी उपोषणाला बसणार आहेत. 25 सप्टेंबरला राज्यातील अंगणवाड्या बंद ठेवून आझाद मैदान येथे कर्मचारी जेल भरो आंदोलनात सहभागी होणार आहेत. राज्यभरातील अंगणवाडी सेविकांना 3000 तर मदतनीसताईंना 2000 वेतनवाढ देण्याचा निर्णय महिला व बाल कल्याण विकास विभागाने घेतला होता. या निर्णयाला वित्त विभागाने वेतनवाढीच्या प्रस्तावाला मान्यताही दिली होती. मात्र त्याची अद्यापही अंमलबजावणी न झाल्याने महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समिती उपोषणाला बसणार आहे. चला तर मित्रांनो, सरकार नेमकी यावर काय निर्णय घेते याकडे सर्वांचेच लक्ष हे लागलेले आहे. पण याबद्दलची जी काही नवीन अपडेट येत राहील ती नक्कीच मी तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच एक नवीन अपडेटेड GR बातमीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.